पाणीदार असलेल्या अर्धापूर तालुक्यातील तहसील कार्यालयातील वृक्षारोपण लागले वाळू. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड जिल्ह्यापासून जवळच असलेल्या अर्धापूर तहसील कार्यालयातील वृक्षारोपणाच्या झाडांची दयनीय अवस्था झाली असून ही झाडे ऐन जानेवारी महिन्यातच वाळायला लागली आहेत. तहसील प्रशासनाच्या वतीने पाण्याची कुठलीच सुविधा झाड जोपासण्यासाठी केली नसल्याने सर्वच झाडे हे वाळत चालले आहेत. एकीकडे वन विभाग राज्य सरकारच्या वतीने बांबू लागवडीसाठी लाखो रुपयांचे अनुदान दिले जात आहे, तर दुसरीकडे अर्धापूर तहसील कार्यालयातील बांबू लागवडीची झाडे मोठ्या प्रमाणात वाळून जात असल्याचे आज रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान अर्धापूर तहसील कार्यालय परिसरात पाहावयास मिळत आहेत. याकडे तहसील प्रशासन जाणून बुजून डोळेझाक करताना आज रोजी दुपारी दिसत आहे. तर वृक्षप्रेमीकडून तहसील प्रशासनाने या वाळत चाललेल्या झाडाकडे लक्ष देण्याची मागणी आज रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान तहसील कार्यालय परिसरात करण्यात आली आहे.